नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये चक्क Bigg Boss आता सदस्यांमध्ये भांडणं लावताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, झालेलं असं आहे की एक प्रोमो समोर आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अभिजित यांना कन्फेशन रूममध्ये Bigg Boss यांनी बोलवलेलं आहे आणि त्यांच्या पाठीमागे घरातील सदस्य हे काय बोलत आहेत हे त्यांना दाखवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अंकिता आहे ती अभिजित यांच्याविषयी पाठीमागे बोलताना दिसते. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये भाऊच्या धक्क्यावर एक छोटासा टास्क करण्यात आलेला होता, एकमेकांना टॅग द्यायचा होता. तर अभिजित यांनी निक्कीला खिलाडीचा टॅग दिला होता. त्यानंतर आपल्याला गार्डन एरियामध्ये धनंजय दादा, पॅडी दादा आणि अंकिता बसलेले होते आणि ते अभिजितविषयी असं बोलताना दिसले होते. त्यामध्ये धनंजय दादा असं बोलत होते की अंकिता ही घराची आता कॅप्टन झालेली आहे, तर हा टॅग आहे तो अभिजितने अंकिताला द्यायला हवा होता, पण त्याने निक्कीला दिला. त्यामुळे कुठेतरी हे तिघंही अभिजितवर नाराज होते. त्यानंतर अंकिता आपल्याला बोलताना दिसली होती की तो एक मोठा शो जिंकून आलेला आहे, त्यामुळे त्याच्या आतमध्ये एक इनसिक्युरिटी आहे, त्याला पुढे यायचं असेल आणि हा शो जिंकायचा असेल, त्यामुळे तो असा कदाचित वागला असेल. मित्रांनो, ह्या सदस्यांचं जे बोलणं आहे ते अभिजितला Bigg Boss यांनी कन्फेशन रूममध्ये दाखवलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय प्रोमोमध्ये की अभिजित बोलत आहेत की माझ्याविषयी यांच्या मनामध्ये किती काळं आहे हे मला समजलेलं आहे. मित्रांनो, म्हणजेच काय तर आता बी टीममधल्या सदस्यांमध्येच वाद सुरू झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये फूट पडण्याची पण दाट शक्यता दिसत आहे. मित्रांनो, तुमचं या सर्वावर काय म्हणणं आहे? बी टीममध्ये फूट पडू शकते का आणि Bigg Boss आता सदस्यांमध्येच भांडणं लावायला लागलेले आहेत का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.